सांगली तासगाव रस्त्यावरील कुमटे फाटा परिसरातील वळण रस्त्यावर दुचाकी आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपची समोरासमोर धडक झाल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात मातेसह दोन चिमुकली लेकरं जागीच ठार झाली, तर पती गंभीर जखमी असून शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. सकाळी सव्वा दहाच्या सुमारास हा अपघात झाला. काळीज पिळवटणाऱ्या या घटनेमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. दीपाली विश्वास महारगुडे वयवर्ष सत्तावीस, त्यांचा मुलगा सार्थक वयवर्ष सात आणि राजकुमार वयवर्ष पाच, राहणार अंबा चौक संजय नगर अशी मृत झालेल्यांची नावे आहेत. तर दुचाकीस्वार विश्वास दादासो महरगुडे वयवर्ष एकतीस हा गंभीर जखमी आहे. अपघातानंतर जीप चालक नितेश उर्फ नाट्या कोळेकर राहणार तासगाव हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलीस व घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की जखमी विश्वास महरगुडे हा हमाली व मोलमजुरी करतो. तो मूळचा तळेवाडी येथील आहे. कामानिमित्त तो सांगलीतील अंबाचौक परिसरात राहण्यास आहे. काही वर्षापूर्वी त्याचा आणि दीपाली यांचा विवाह झाला होता. दोघांनाही सार्थक आणि राजकुमार अशी दोन गोंडस मुलं आहेत. तळेवाडी येथील एका वाडीत नातेवाईकांचा आज लग्न सोहळा होता. त्यानिमित्त कालपासून विश्वास हा पैशाची जुळणी करत होता. आज पैशाची जुळणी झाल्यानंतर सकाळी नऊ वाजता तो आणि पत्नी मुलांसह दुचाकीवरून तासगाव मार्गे निघाला होता. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कुटुंबीय तयार होऊन निघालं होतं. कुमटे फाट्याजवळील एका पेट्रोल पंपाजवळ काळानं त्यांच्यावर घाला घातला. समोरून सांगलीच्या दिशेनं प्रवासी जीप भरधाव वेगानं येत होती. जीप चालकानं ओव्हरटेक करण्यासाठी जीप रस्त्याच्या विरुद्ध बाजूला घेतली. समोरून येणाऱ्या दुचाकी चालक विश्वास याला अंदाज आला नाही. क्षणात दोघांचीही समोरासमोर धडक झाली. अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्काचूर झाला. दुचाकीचं चाक मोडून पडलं होतं. यावेळी मागे बसलेल्या पत्नी दीपाली यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर सार्थकच्या गळ्याला पत्रा कापला, तर राजकुमारच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं दोघांचाही मृत्यू झाला. तर विश्वासच्या कमरेला, पायाला गंभीर स्वरूपाचा मार लागल्यानं रक्ताच्या थारोळ्यात पडला. दरम्यान अपघातानंतर संशयित चालक कोळेकर हा घटनास्थळावरून पसार झाला. परिसरात बघ्यांची मोठी गर्दी होती. लोकांनी तातडीनं आपत्कालीन रुग्णवाहिकेस कॉल केला. रुग्णवाहिका दाखल होताच विश्वास यास तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालय परिसरात आटपाडीवरून नातेवाईक धावले. विश्वासच्या सासरची मंडळीही आली होती. यावेळी प्रत्येक जणाचे डोळे पाणावले होते. तेवढ्यात जखमी अवस्थेत विश्वासला उपचारासाठी बाहेर काढण्यात आलं होतं. त्याची अवस्था पाहून नातेवाईकांनी मोठा हंबरडा फोडला.